ॲम्ब्युलन्स कुठे दाखवते आसमान?
कोणतर कार्यकर्ता आला हो. होय bhim army.
वेळ
अरे मी खाली घेतलं होतं रे, कॅमेराच मी खाली घेतला गेला.
अरे मी तर कॅमेरा बटन पण दाबलं नाही. कॅमेरा उघडला तर तर गेला. असं ना, हे काय थोड्याच वेळ असतात का? हा,
आल्याला भेटून तिकडं लय गर्दी असेल माहिती आहे का त्याला बघायचं. आपल्याला लय उशीर झाला.
तुला म्हणतो उशीर झाला, तू म्हणला काय नाही उशीर झाला. मला त्यालाच भेटायचं होतं.
अरविंद शिंदे तो कोण आहे?
ते पण फेमस आहे. ते पण मोठा माणूस आहे. व्हिडिओ पाठवा मला.
आता इकडे थांबायचं, इकडे जाणार गाड्या.
जायचं का?
हा.
फेमस आहे ना पॅन
हा.
ಹಂಗಾರ ಕಾಪಿ ಮಾಡತಾರಪ್ಪ ಅಂತ ಬರ್ಬೇಕಿಲ್ಲ ರೀ. ಎಲ್ಲಿದ್ರಪ್ಪ ಹೇಳ್ರಿ, ಬರ್ತೀವಿ.
गेले कधी गेले? सकाळीच गेले. कोण आहे का? चला साहेब आहेत. मागच्या पर्यंत आला.
मग ते एक इथनं पुढे तिथनं आत गेलं एक गल्ली, त्या गल्लीत बरोबर सगळं सगळं दिसतो.
हा.
बापरे, मग हो.
का का आज नाही येत.
नाही, तू आतमध्ये जाऊन ये.
हा ठीक आहे, आम्ही दोघं जाऊ का मग? हा हा समोर चालेल. हो हो तिथंच थांबा, तिथंच थांबा आलो. हो.
इथे रेलिंगवरती रेलिंगवरती असले रेलिंगवर बसल्या सर्वांना पुढे चला, कृपया पुढे चला, कृपया पुढे चला. आपण रेलिंग पास करायला आहे, आपण पुढे चला. रेलिंगला चिपकून उभं राहू नका, पुढे चला, पुढे चला.
एंट्री गेटवरचे सर्व अधिकारी अंमलदार एपीआय ठीक आहे. आपल्यासोबत सर्व लोकांना अहिल्यानगरवरून येणारे ते अन्वयी इकडे या लेन मध्ये पाठवा. तीन चार पाच लेन मध्ये पाठवून द्या.
सर्व भीमसैनिकांना विनंती करण्यात येते, कोणी एका जागेवर कृपा करून थांबू नका. मागे गर्दी वाढत चाललेली आहे, पुढे चला, पुढे चला.
अहिल्यानगरकडून येणाऱ्या अनुयायांना विनंती, कृपा करून या स्टेजच्या बाजूचा लेनचा वापर करा. एक नंबर लेन मधून जाऊ नका, या बाजूला या, इकडे स्टेजच्या बाजूचा लेनचा वापर करा. साहेब इकडे पाठवून द्या सगळे, या बाजूला पाठवून द्या. चला हाताने इशारे करा, अनुयायांना हाताने इशारे करा. चार पाच सहा लेनचा व्हीआयपी लेनचा वापर करायला सांगा.
तुमच्या पाठीमागे मास्क वाला साप.
अहिल्यानगरकडून येणाऱ्या अनुयायांना नम्र विनंती, स्टेजच्या बाजूच्या तीन लेनचा वापर करा.
पुढे या.
स्टेजच्या बाजूच्या लेनचा वापर करा.
तिथे थांबलेल्या लोकांना
एक नंबर लेन मध्ये गर्दी झालेली आहे, आपण स्टेजच्या बाजूच्या लेनचा वापर करा.
अनुयायांना विनंती आहे, हळूहळू पुढे चालत राहा, पुढे पुढे चालत राहा, थांबू नका एका जागेवर.
बंदोबस्तावरील अधिकारी अंमलदार अनुयायांना हाताने इशारे करा. अनुयायांना हाताने इशारे करून लेन मध्ये पाठवा. चला हाताने इशारे करा. स्टेजच्या बाजूच्या लेनचा वापर करा. इकडची लेन रिकामी आहे. एक नंबर लेन मध्ये विनाकारण गर्दी करू नका. लेन चार नंबर लेन, पाच नंबर लेन रिकामी आहे. लवकर अहिल्यानगरकडून येणाऱ्या अनुयायांना विनंती, व्हीआयपी लेनचा वापर करा. स्टेजच्या बाजूच्या लेनचा वापर करा. एक नंबर लेन मध्ये प्रचंड गर्दी जमा झालेली आहे.
कदम साहेब, तुमच्यासोबत जे तीन लोक होते त्यांची नाव
तुमच्या पुढे घ्या, तुमच्या पुढे घ्या.
विनंती करतोय, काम करा. चला, चालत राहा. फोटोसाठी, सेल्फीसाठी, रीलसाठी कृपया एका जागेवर थांबू नका, पुढे चालत राहा, हळूहळू पुढे चालत राहा.
सरदे पुढे येतो. विनंती आहे, उन्हाची वेळ आहे, आपल्या सोबत लहान मुलं आणि वृद्ध व्यक्ती आहेत, त्यामुळे सेल्फी काढणाऱ्या लोकांनी किंवा विजयस्तंभाजवळ मानवंदना दिलेल्या लोकांनी लवकरात लवकर.
चला, सर्व अंमलदार यांना विनंती, चला स्टेजच्या बाजूचा लेनचा वापर करा. अनुयायी पाठीमागे या, तिथे एक अंमलदार उभा करून बॅरिकेड लावून घ्या तिथे. चला, दोन नंबर लेन मधील अनुयायी, दोन नंबर लेन मध्ये अनुयायी, इथल्या अनुयायांना तात्पुरतं थांबवून घ्या. चला, इथल्या अनुयायी, व्हीआयपी अनुयायांना थांबवून घ्या, तात्पुरतं थांबवून घ्या.
बापूजी, इकडे बघा जरा.